सत्ताधारी आमदारांची स्टंटबाजी संपूर्ण महाराष्ट्र बघतोय महेश सावंत. सत्ताधारी आमदारांची दादागिरी सुरू आहे. ही दादागिरी जनता सहन करणार नाही. कॅन्टीन पुन्हा सुरू झाली, तोच कॉन्ट्रॅक्टर आहे, कर्मचारी पण तेच आहेत. एवढी स्टंटबाजी करून काही फरक पडलेला नाही. या आमदारांची स्टंटबाजी संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार महेश सावंत म्हणाले.
आम्ही एक महाराष्ट्राला दाखवून देतो आहे की आमदार झाले म्हणजे आकाशाला हात टेकलं नाही, आमदार सुद्धा जमिनीवर चालतो आणि सामान्य माणसं सुद्धा जमिनीवर चालतात. जी काही दादागिरी चालू आहे त्यांची, आमदारांची, ही दादागिरी महाराष्ट्रातील जनतेला खप खपणार नाही आणि ती सहन करणार नाही. याचा उद्रेक आहे कुठेतरी. ती कॅन्टीन पूर्ववत चालू झाली, तोच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तेच जे काही सर्वंट आहेत ते सुद्धा तेच आहेत. म्हणजे एवढा स्टंटबाजी करून काही फरक पडलेला नाही. कारवाई पण झाली नाही, परंतु आमदारांची स्टंटबाजी संपूर्ण महाराष्ट्र बघतोय.